तुम्ही डाएट्स आणि वर्कआउट करून थकला आहात का? तरीही तुमचं वजन काही कमी होत नाही. मला खात्री आहे अनेक वेळा तुम्हालाही असंच वाटलं असेल की तुमच्यावर डाएट्स आणि वर्कआउट काही काम करत नाही आणि अशा परिस्थितीत शेवटी तुम्ही गिव्हअप करता आणि वजन कमी करण्याची आशा सोडून देता. मित्रांनो, जर तुमच्यासोबत असंच काही घडत असेल किंवा तुम्ही तुमचं वजन कमी करण्यासाठी खरंच सिरियस असाल तर आज मी तुम्हाला 5 अशा भन्नाट टिप्स सांगणार आहे ज्या फक्त सिंपल नाही तर विज्ञानाने सुद्धा सिद्ध केलेल्या आहे आणि या टिप्सना आपल्या रुटीनमध्ये ॲड करणं खूप सोपं आहे. या टिप्स खूप बेसिक आहेत पण त्यांचा प्रभाव मोठा आहे आणि गंमत म्हणजे याबद्दल कुणी फारसं बोलत नाही. म्हणून जर तुम्ही खरंच तुमचं वजन कुठल्याही क्रेझी डाएट किंवा एक्स्ट्रीम वर्कआउट शिवाय कमी करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, यातील पहिली आणि सर्वात परिणामकारक ट्रिक म्हणजे जेवणाच्या सुमारे 30 मिनिटांपूर्वी म्हणजे अर्धा तास आधी 2 ग्लास पाणी पिणं. कदाचित तुम्ही हे कुठेतरी ऐकलं असेल की जेवणाच्या आधी पाणी पिल्याने वजन कमी होतं, पण आज आपण हे सायंटिफिक पद्धतीने समजून घेणार आहोत की असं केल्याने खरंच वजन कमी होऊ शकतं का? खरं म्हणजे जेव्हा आपण जेवणाच्या आधी 2 ग्लास पाणी पितो तेव्हा आपलं पोट थोडं भरतं, त्यामुळे भूक कमी लागते आणि नैसर्गिकरित्या आपण कमी खातो आणि अशा प्रकारे आपल्या शरीरात जाणाऱ्या कॅलरीचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी होतं, जे वेट लॉससाठी मदत करत असतं. मित्रांनो, रिसर्च सुद्धा असं सांगतो की जेवणाआधी पाणी पिल्याने आपण तब्बल 22% कमी कॅलरीज घेतो आणि याचा अर्थ असा होतो की जर आपण दिवसातून 3 वेळा जेवत असेल किंवा प्रत्येक वेळी जेवणाआधी पाणी पिलं तर आपल्या एकूण कॅलरी इंटेकमध्ये दीर्घकाळात खूप मोठा फरक पडू शकतो. मित्रांनो, वजन कमी करण्याचं खूप सोपं तत्व आहे. आपण जितक्या कॅलरीज घेतो त्यापेक्षा जास्त कॅलरीज बर्न कराव्या लागतात आणि पाणी पिण्याची ही ट्रिक या प्रोसेसला नैसर्गिकरित्या मदत करते. प्लस म्हणजे पाणी पिल्याने आपण हायड्रेटेड राहतो, जे मेटाबॉलिझमसाठी गरजेचं आहे. म्हणजेच यामुळे मेटाबॉलिझम वाढतो आणि शरीर अधिक कॅलरीज नैसर्गिकरित्या बर्न करते. तर मित्रांनो, पुढच्या वेळेस जेवायला बसाल तेव्हा आधी 2 ग्लास पाणी नक्की प्या. दुसरी टीप आहे, ब्रेकफास्टमध्ये गोड पदार्थ टाळून होल ग्रीन आणि प्रोटीन रिच डाएट घ्या. म्हणजे ब्रेकफास्ट मेनूमध्ये साखरयुक्त किंवा कार्बोहायड्रेटने भरलेले ऑप्शन्स काढून टाका आणि नमकीन आणि प्रोटीनयुक्त पदार्थ निवडा. आपण बऱ्याचदा ब्रेकफास्टमध्ये गोड कार्ब्स खातो, जसं की गोड चहा, बिस्किट, सिरियल्स, रस, गोड दालिया, गोड ओट्स, टोस्ट किंवा पराठे इत्यादी. पण या सगळ्या गोष्टी आपल्या ब्लड शुगरला झपाट्याने वाढवतात, त्यामुळे दिवसभर क्रेविंग्स आणि ओव्हर इटिंगची शक्यता वाढते. त्याऐवजी असं ब्रेकफास्ट ट्राय करा की ज्यात अंडी, दही, पनीर, दलियाची खिचडी, पोहे, मोड आलेले कडधान्य किंवा बेसनाचे चविष्ट चिळे असतील. हे ऑप्शन तुमचा ब्लड शुगर लेवल स्टेबल ठेवतील आणि तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले वाटेल. आता काही लोक म्हणतील की प्रोटीन वजन कमी कसं करू शकतं, जेव्हा की अनेक लोक प्रोटीन सप्लिमेंट घेऊन वजन वाढवतात. मित्रांनो, तर पहा, प्रोटीन इतर न्यूट्रिएंटच्या तुलनेने हळूहळू पचतं आणि त्यात पचवण्यासाठी शरीराला जास्त कॅलरीज खर्च करावे लागतात. उदाहरणार्थ, तुम्ही जर 100 कॅलरी प्रोटीन घेतलं तर त्यातून 30 कॅलरी फक्त त्याला पचण्यासाठी लागतात आणि उरलेल्या 70 कॅलरीज तुमच्या शरीरात जातात. म्हणजेच प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट केल्याने केवळ दिवसाची चांगली सुरुवात होत नाही, तर आपण जास्त वेळ सॅटिस्फाईड राहतो आणि अनहेल्दी स्नॅक टाळतो. शिवाय प्रोटीन गोड खाण्याच्या इच्छाला कमी करतं, मसल्स तयार करण्यासाठी महत्त्वाचं काम करतं, ज्यामुळे मेटाबॉलिझम वाढतो आणि फॅट लॉसमध्ये मदत होते. एक स्टडीत असंही सांगितलं आहे की प्रोटीनयुक्त ब्रेकफास्टमुळे हंगर हार्मोन्स कमी होतात आणि त्यामुळे आपण लंच आणि डिनरमध्येही कमी खातो. म्हणून ब्रेकफास्टमध्ये गोड आणि कार्बोहायड्रेटेड युक्त अन्नाऐवजी प्रोटीनयुक्त आणि नमकीन पदार्थ खाणं ही एक सवय आहे, जी वेट लॉससाठी खूप फायदेशीर ठरते. चला तर मग आता तिसऱ्या ट्रिककडे वळूया. ती म्हणजे क्लोज the kitchen early, म्हणजेच रात्री लवकर जेवणं. मित्रांनो, तुम्ही दिवसभर कितीही हेल्दी पदार्थ खात असाल, परंतु रात्री तुम्ही जर उशिरा जेवत असाल तर हे सुद्धा तुमच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम करत असते. उदाहरणार्थ, तुम्ही जर रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत जेवत असाल, त्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. सकाळी मेटाबॉलिझम अधिक ॲक्टिव्ह असतो, पण संध्याकाळी आणि रात्री तो स्लो होत जातो. म्हणजे जर आपण रात्री जास्त खाल्लं तर शरीर त्या अन्नाला पूर्णपणे पचवू शकत नाही आणि त्यातून फॅट साठू लागतो. शिवाय उशिरा जेवल्यानंतर लगेच झोपल्यामुळे डायजेशन व्यवस्थित होत नाही, ॲसिडिटी, गॅस सारख्या समस्या होतात. रिसर्चनुसार जर तुम्ही रात्री 7 वाजता जेवत असाल किंवा त्यानंतर काही खात नसाल तर शरीरातील फॅट बर्निंग प्रोसेस अधिक सक्रिय होते. रात्री लवकर जेवल्याने इन्सुलिन लेवल स्टेबल राहतात आणि शरीर आपोआप साठलेलं फॅट एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करतं. मित्रांनो, त्यामुळे शक्यतो रात्री 7 ते 8 या वेळेत जेवण पूर्ण करा आणि त्यानंतर फक्त पाणी किंवा हर्बल टी घ्या. काही लोक आधीच म्हणतात की माझ्या वेळापत्रकानुसार हे शक्य होत नाही, परंतु फक्त एक आठवडा प्रयत्न करा, फरक तुम्हाला नक्कीच दिसेल. मित्रांनो, चौथी ट्रिक्स म्हणजे फोकस ऑन फायबर, म्हणजे आहारात फायबरचं प्रमाण वाढवा. फायबर म्हणजे काय? तो आपल्या शरीरात पचत नाही, पण तो पोट साफ ठेवतो, भूक कमी करतो आणि पचन व्यवस्था व्यवस्थित ठेवतो. फायबरमुळे भूक लागत नाही आणि त्यामुळे आपण अनावश्यक स्नॅकिंग टाळतो. फायबरचं मुख्य स्रोत म्हणजे फळभाज्या, संपूर्ण होल ग्रेन, ओट्स, बीन्स, मसूर, फ्लॅक्स सीड्स इत्यादी. मित्रांनो, तुमच्या प्रत्येक जेवणात थोडं थोडं फायबर असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ डाळी, भाज्या, सालासकट फळं, काकडी, कोशिंबीर, मोड आलेली कडधान्ये हे रोज खा. एक रिसर्चनुसार जे लोक दिवसातून किमान 30 ग्रॅम फायबर घेतात त्यांचं वजन हळूहळू कायमचं कमी होतं, तेही कुठल्या डाएट किंवा वर्कआउट न करता. फायबरमुळे ब्लड शुगरही स्टेबल राहतो, जे वेट गेनचा एक मोठा कारण असते.
पाचवी आणि शेवटची टीप, स्लीप is weapon. मित्रांनो, वजन कमी करताना झोप हे तुमचं एक हत्यार आहे. हो, झोप वजन कमी करण्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही रोज फक्त 4 ते 5 तास झोपत असाल तर तुमच्या शरीरातील घ्रेलिन नावाचा हंगर हार्मोन्स वाढतो. त्यामुळे तुम्हाला दिवसभर भूक लागते, क्रेव्हिंग्स होतात आणि तुम्ही अनहेल्दी गोष्टी खाता. त्याचवेळी लेप्टिन नावाचा हार्मोन्स जो सॅटिस्फिकेशन देतो तो घटतो. त्यामुळे तुमचं पोट भरलेलं असून सुद्धा तुम्ही खायला लागतात. शिवाय नीट झोप न मिळाल्यामुळे शरीरात स्ट्रेस हार्मोन म्हणजेच कार्टिसोल वाढतो, जो बेली फॅट वाढण्याचं मुख्य कारण बनतो. मित्रांनो, म्हणून तुम्ही कितीही चांगलं खाल्लं, वर्कआउट केलं, पाणी प्यायला तरी तुमची झोपेची योग्य तुम्ही काळजी घेतली नाही तर वजन कमी होणं कठीणच आहे. मित्रांनो, किमान 7 ते 8 झोप घ्या आणि ती झोप रात्री 10 ते 11 वाजेच्या दरम्यान सुरू झाली पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओचा आपल्याला सारांश करायचा असेल तर वजन कमी करणं फक्त डाएट किंवा व्यायामावर अवलंबून नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनशैलीतील लहान लहान सवयींवरती याचा मोठा परिणाम होतो. जेवणाआधी पाणी पिणं, प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट खाणं, रात्री लवकर जेवणं, फायबरयुक्त अन्न घेणं आणि पूर्ण झोप घेणे या 5 सोप्या आणि पॉवरफुल सवयी पाळल्या तर वजन कमी करणं नक्कीच सोपं होऊन जाईल. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.